मला वाटतं पंचनाम्याची गरज नाही सगळं ओळा दुष्काळ जाहीर केला पाहिजे या सगळ्या पंचनामा करण्याऐवजी मनुष्यबळ सरकारकडे नाही आहे आणि ते चुकीचं होतं सर सगळं केलं पाहिजे पंचनाम्याची गरजच नाही तुम्ही पहा एकंदरीत आता सगळी यंत्रणा आहे सॅटेलाईट आहे सगळ्या गोष्टीवर तुम्हाला माहित पडतं ना तुम्ही कंपनीच्या नुकसानासाठी कुठे पंचनामे करताय सर प्रोत्साहन निधी देतो दे का नाही दे। आम्हाला अनुदान म्हणतात सबसिडी म्हणतात त्यांना प्रोत्साहन निधी म्हणतोय कंपनीच्या नुकसानासाठी तुमचं कुठं कुठलाही थर्मामीटर नसतं सर तुम्ही दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि कर्जमाफी कर्जमुक्तीचा नारा दिला पाहिजे भाऊ प्रार जन संघटनेची जनसंघर्ष शेतकरी जनसंघर्ष यात्रा गडचिलीत पोहोचली गडचिरोलीतले शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत जसं युरिया आपण गोजात आता बोलतो युरिया गडचिरोली जिल्ह्याला मिळत नाही आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस काय सांगतात आता त्यांना पोत नेऊन टाकतो ना त्यांचे ना युरियाचे नागपुरातले पोते येतोय ते फडणवीस साहेबांच्या घरासमोर नेऊन ठेवतोय त्याशिवाय काय पर्याय मुख्यमंत्री असून सुद्धा आणि पालकमंत्री असून सुद्धा आणि मला वाटते या राज्यातले सगळ्या तज्ज्ञ सगळ्यात हजार जवाबी जे सरकार कोणाचं पाळू शकते आणि कोणाचं बसूही शकते एवढ्या तरबेज मुख्यमंत्री पालकमंत्री असताना युरिया का भेटत नाही देवेंद्रजी सांगा देवेंद्र गडचिरोली सा। जिल्हा स्टील आहे असे जे आहे मुख्यमंत्री वारंवार सांगतात परंतु गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे अपघातांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे यावर आपण माझं काय मत आहे का एकटा सुरजागडचं पंचवीस टक्के जरी खर्च गडचिरीसाठी केला तरी गडचिरीचं भरवू होऊ शकतं पण वापर जिथं आम्ही निर्माण होते तिथंच जरा विद्युतच्या आम्ही निर्माण करतोय विदर्भ निर्माण करतो आणि वापर मात्र पश्चिम महाराष्ट्रात जास्त होत असेल आता सगळा पैसा लोखंड आम्ही निर्यात केलं आहे पाच दशलक्ष टन तीन दिव तीन वर्षात मग लोखंड गेल्यानंतर आम्हाला काय भेटलं सांगाव ना मुख्यमंत्र्यांना त्यांची फॅक्टरी आहे का त्यांची कंपनी असताना त्या कंपनीतून गडचिरोली किती देणार ते सांगाव ना विदेशात तुम्ही लोखंड पाठवायला तयार आहे मान्य आहे त्याच्यासाठी तुम्ही शक्तीपीठ करताय मग तुम्ही इथले रस्ते का चांगले करत तुम्ही आल्याबरोबर लाईनची सगळी व्यवस्था तिथं झाली बाकीच्या सगळ्या व्यवस्थित झाल्या पण कित्येक वर्षापासून असणारा गडचिरोली जिल्ह्यातल्या आदिवासीला सुविधा का देत उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे ना धान उत्पादक शेतकऱ्यांना मोर्चा मोर्चा माझं आहे का आमचं इन्कम म्हणजे इन्कम गॅरंटी दिली पाहिजे खात्रीदायक उत्पन्न उत्पादन तर आम्ही खात्रीदायक करतोच उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि उत्पन्न जर व्यवस्थित भेटलं नाही पाया खाली आज प्रान है, प्रान, थे थे है। तर आम्ही पूर्ण पायाखाली हा सगळा जो प्रांत आहे लहान प्राण गडचुरी भंडारा आणि नागपूरचा काही भाग हा पूर्ण तुम्ही इथल्या तेच आलाय पण बिचारायचं गोशी मध्ये तर कसे जिवंत आहे तेच पहा लागत नाही अतिशय वाईट आहे म्हणजे पहिले आमचं मुख्य मंत्रालय मुंबईत होतं आता आमचं मंत्रालय नागपूरमध्ये आहे फायदा काय मंत्रालय नागपूर दीडशे किलोमीटरवर हो आहे फायदा काहीच नाही गडचिरोली हा जिल्हा असा जिल्हा की या जिल्ह्याला दोन पालकमंत्री लाभलेले आहेत तरी विकास शून्य आहे काय सांगा पालकमंत्री कशासाठी कुणासाठी तपासलं पाहिजे किसके लिए आहे शेतकऱ्याचे आहे का तुम्ही का मजुराचे आहे का मग काही लोकांसाठी तुम्ही पालकमंत्री स्वीकार हा मोठा प्रश्न आहे ना आणि आता तर तुम्हाला माहित आहे तुमचा भाग म्हणजे रेती तस्करांचा भाग मग काय आमदार कसं आता जे बावनकुळे येऊन इथं महसूल मंत्र्यांनी इथं एका एका सातबारावर आठ आठ नाव आहे त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही आहे तुम्ही पहा बिचारा शेतकऱ्यावर त्याला आमदार भेटताना काय अडचणी होतं पन्नास टक्केच्या वर जमेपर्यंत एका सातबारावर किती किती नावं आहे दोन दोन तीन एकर वर तीन तीन चार चार नाव आहे त्याच्याबद्दल महसूल मंत्री बोलत नाही नाही आम्ही जमिनी आदिवासींच्या जमिनी भाज्या हे आदिवासी मंत्रालयाचं स्टेटमेंट नाही आहे हे आमच्या महसूल मंत्रालयाचं आहे ही जर अवस्था आहे तर त्याचा अर्थ काय अर्थ अर्थासाठी आहे ते सांगितलं पाहिजे ना महसूल मंत्र्यांना किसकिल काय अर्थ कळावे चाल अर्थासाठी बोलले तर त्याचा काही अर्थच नाही निघत काही अर्थ केलं काय हे पण सांगितलं पाहिजे हो बाकी काही दिवसांपासून पत्रकारांवर होत असलेलं सतत फायदे थोडे आता लोकशाहीच्या चौपासताना समजला जाणार पत्रकाराच्या कुठच्यातरी वातवी करताना धोका च्या पातळीवर आला आहे यावर असं आहे आता एकमेव तुमचं स्थान असं राहिलं पत्रकारेचं का, का तिथं तिथं आता सध्या तुम्हाला हेरलं नाही तुम्ही त्याच्या भाजपच्या पंजात अटकले नाही आता अटकले नाही म्हणून तुम्हाला पंजे मारण्याचा प्रयत्न होईल त्याचा आम्ही निश्चित करतोय कारण न्यायालय तर गेलीच हातून निवडणूक आयोग म्हणजे ते निवडणूक आयोग म्हणजे काय त्यांना भाजपच्या कार्यालयातच निवडणुका घेतल्या पाहिजे कशाले बाहेर मतदान केंद्रिंद्र त्याच्या भाजपच्या कार्यालयात ठपके मारायचं तुम्ही आता बाहेर राहिलेलं आहे काही पत्रकार काही बोलतो बरं तर त्यांना पंजा मारणं सुरू आहे त्या पंजा जे मारण त्याच्या पंजा आम्ही तोळ्यात तयार आहोत असे जर पत्रकारावर हल्ले होत असल तर आम्ही पत्रकाराच्या बाजूने उभं राहून ही लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करतो एक मात्र तंत्र आहे तेवढंच एक शिल्लक आहे धन्यवाद